आई खा गटा गटा.
शालका, जास्त खाऊ नको, तिथलचं बी खायचं हा.
समीर मुकारा ना समीर.
शालका, जास्त खाऊ नको, तिकडचं बी खायचं आहे, तिकडं फुकटचं भेटतंय. आईने मेळ लावला तिथलचं.
हा. सोयना खायना रे हर्षू, ठसका लागू देऊ नको ना.
मी असं पाहिलं तरी ते लोक डोकू डोकू बघायली.
या बहीण भावांनो जेवायले. तुरीच्या डाळीत पालकाची भाजी आहे.
तुम्ही बी जास्त खाऊ नका, तिकडं बी जेवायला.
हां, पालक वरण आहे, पालक वरण. आणि आमचा हर्षू पा कसा पाहते मुचू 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 इकडं.
आमचा समीर पा म्हणा कोडाला घास घेते.
<laughs> नाही.
हर्षू, जास्त खाऊ नका, तिकडचं बी जायचं बुंदी.
इकडून गाड्या जात आहेत. देवा बाबा. पाय वय म्हातारी घेऊन चालली व. आहे का?
आई.
शाली सारखं सारखं.
हो ना, मग म्हणून ते म्हणा लागले की खा चुरून चारून सारखं.
राहू दे सोनका, जराशी भाजी त्या पुरी सोबत बी खाऊ भाजी तिकडच्या. नको, हे मी तिकडची पुरी सोबत खाईल.
हे आहे ते समीरले म्हणा ती डाळ तरी.
घे रे, घे रे, पिऊन घेते.
काय जान करायची?
घे, जान नको रो.
पुरी सोबत खातो ना तिकडे.
नाही नाही.
तिथं भाजी देते बा.
घे चटकन, पिऊन घेते भाजी. घे ना.
पुरी बी धकली पाहिजे ना.
धरते. आई, एक चपाती आली हिशावर.
काय लाजायचं समीर?
मामाले धर ना हात रे. आहे. धर पटकन.
लावत नाही, हात धर ना. काय पोरा भाई, पोराचा हात धर ना.
गाडी आली रे हात.
ए पोरा.
आता मी काढतो आया.
पहा, आम्ही फिरायला कुंकड आलो. शेळ्या, बकऱ्या, शेती मस्त. आम्ही फिरायला आलो, एन्जॉय करायला लागलो इकडं. आमचा हर्षू, आमचा समीर, वर्षाबाई, इकून रशाला. ए पोरा, पोरा, हात धर.
नाही, ते राहते सायकल.
गाडी आली रे पोरा, गाडी आली. चला देवाजवळ जाऊन बसू बरं आता, मागण झालं.
मग पोट तोडाय नको.
हो ना, मग तिथं चला ना जेवण, मग चला.
काय भाकरी आणल्या आणि वागवा लागले इकडल्या.
हो ना.
इकडं.
इथं गहू टाकला. ए पोरग, पोरग इकडं करणार आहे.
गाडी आली, चल.
हा, गाडी आली. ए पोरा, इकडून हो ना, इकडून हो ना. जाऊ दे बाई, हे कुंकडे बाई, इकडं इकडं शालन. वा, गाडी आली. आमच्या घरची आवाज चाल नाही इथं. नाव इथं वय. आता जेवण करा. काम करून आले, काम करून आले मा पोरी. आता चालले इथं जेवायले. कसा तुम्हाला व्हिडिओ आवडला का नक्की लाईक करा, कमेंट करा.
आम्ही आता
बेल आले त्याले, मोठा मोठा बेल आले.
इथं नारळ होतं बाई, काटके काढायचं ते निघेच नव्हता का बाई?
हा, निघेच ना.
मस्त नारळ होतं लगे.
हा पाहे, इकडं ऊस आहे, ऊस नाही, ढोरायचं खाणं आहे.
असती वड्या बनवायला पण
इथं बैलाचं खाणं आहे इथं. तर पाहता इथं आलो देवळापाशी जेवणा करण्यासाठी. करा जेवण आता. सोडा भाकरी.
बाई, गिलास आण पिया.
काम
गोष्ट करते.
काम करून थकलो आम्ही, आलो आम्ही इथं जेवायला आता.
अरे देवा, भाजी.
जय हनुमान. हा पाहा इथं हनुमानचं मंदिर आहे हे का.
हनुमानाकडे पाठ करून बसायची.
जय हनुमान.
तिथल्या जिलेबी न बुंदी न पुरी आणा मग खावा.
बाई, मी जाणार आहे जेवायला, नाही म्हणलं तरी बी. नाही.
लाव ना ताकद.
समीर.
जय बजरंगी बोला निकोल. याच्यात टाक आम्हा दोघांना.
समीर, तू वाट डब्यात खा, मी याच्यात खाते बरं.
डब्यात खा, कोणी पानं, कोणी डोणे करा.
बाई, तुला जेवायचं का?
मला एवढे मोठे नाही जात.
जेवा डोण्यात जेवा, कोणी कशात असं जेवा.
कमी करा अजून.
काय?
खा रे खा. आमचा समीर खातो, आमचा हर्षू खातो, आमची शालन खाते, आमची <laughs> वर्षाबाई मोबाईल पाहते आणि मी येडीव काढते.
एखादी खाराची फोड ना आणली लताची मी आता.
मग आण ते खाराची फोड. हे पाय इकडे गहू आहे का नाही? मस्त याच्यावर आला, पालवर आला गहू, पालवर.
तिकडे घर येतात, ते घर शेतानच राहतात बरं का, वावरानच घर राहतात त्याची. हे बाई, इकडं वावरान घर येतं हे का, इकडं आहेत घर. तर आम्ही तर इकडं आलेलो आहोत. मुली जेवून राहिल्या, आम्ही आलेलो येऊ इथं. आवडला का तुम्हाला?
मग खाऊ नको का?
नाही हो, खा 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 चुरून. थांब ना रे.